नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये आज आपण पाहणार आहोत मस्त चमचमीत मसाला तोंडली. ज्यांना तोंडलीची भाजी आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील इतकी चमचमीत आणि टेस्टी होते ही तोंडलीची भाजी. अशी सुकी भाजी बनवली तर ती टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही नेऊ शकता. तोंडलीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत फ्रेश आणि कोवळी असलेली तोंडली. तोंडली फ्रेश आहेत किंवा ती कोवळी आहेत हे ओळखण्यासाठी ती हाताने थोडीशी दाबून बघायची. तोंडली कडक असली की समजायचं ती ताजी आणि कोवळी आहेत. कापून पाहिली तर ती अशी पांढरी शुभ्र असायला पाहिजे. लाल पडलेली किंवा पिकलेली तोंडली घेऊ नका. सगळी तोंडली अशी लांबट कापून घ्यायची किंवा तुम्ही अशा प्रकारे गोल सुद्धा कापून घेऊ शकता. तोंडली कापून झाली आहेत. आता आपल्याला लागणार आहे लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. याची मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची. सोबतच मी यामध्ये कढीपत्ता पण घालते. कढीपत्ता तुम्ही डायरेक्ट फोडणीला सुद्धा घालू शकता, पण असा वाटणात घेतला तर तो निदान खाल्ला तरी जातो. आता भाजीसाठी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये राई घाला, जिरं घाला, हिंग घाला आणि ही तयार करून घेतलेली आलं लसूण मिरचीची पेस्ट घाला. पेस्ट थोडीशी परतून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा हळद घाला. आता यामध्ये ही कापून घेतलेली तोंडली घालायची. तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता गॅसची फ्लेम बारीक करून यावर झाकण ठेवायचं आणि एक वाफ येऊ द्यायची. तोपर्यंत आपण भाजीसाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी मी घेतलंय सुकं खोबरं आणि शेंगदाणे. खोबरं आणि शेंगदाणे हलके लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. खोबरं आणि शेंगदाणे थोडेसे भाजून झाले की त्यातच घालायचे आहेत पांढरे तीळ. तीळ लगेचच भाजले जातात, त्यामुळे खोबरं शेंगदाणा भाजून झाल्यानंतर तीळ घाला. भाजून घेतलेले तीळ, खोबरं, शेंगदाणे थंड करून घ्यायचे. त्यानंतर याचं मिक्सरमधून वाटण करून घ्यायचं. यातच मसाले पण घालून घ्यायचे. 1 चमचा लाल तिखट घाला. तिखटाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घाला किंवा धणा जिरा पावडर घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. सोबतच यात मी एक छोटा तुकडा गूळ घालते. गूळ किंवा साखर सुद्धा घालू शकता. त्यानंतर अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा. गूळ आणि लिंबाच्या रसाने भाजीला खूप छान टेस्ट येते. आता हा सगळा मसाला मिक्सरला बारीक करून घ्यायचा. हा बघा मसाला तयार आहे. हा मसाला तुम्ही अगोदरच बनवून ठेवू शकता. सकाळच्या वेळी जर घाईघाईत डबा बनवायचा असेल तर आदल्या दिवशी असा मसाला तयार करून ठेवायचा, म्हणजे सकाळी झटपट भाजी बनवता येते. हे बघा भाजीला छान वाफ आली आहे. सगळी भाजी एकदा मिक्स करून घ्यायची.
तयार केलेला मसाला घालून घ्यायचा. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर वाफेवरच भाजी शिजवून घ्यायची. ही बघा, अशा प्रकारे आपली मस्त चमचमीत मसाला तोंडलीची सुकी भाजी तयार आहे. भाजी तर खूपच छान झाली आहे, एकदम मसालेदार दिसते. अशा भाजीबरोबर तुम्ही एक चपाती नक्कीच जास्त खाल. एकदा करून बघा, खूप टेस्टी होते. आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.